जय जय श्री महाकाल मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश. स्वागत आहे तुमचं सगळ्यांना पुन्हा आपला यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, काल रातले मी आडे टेंट लावला होता, तुमला तर माहिती, मी जलजलदेव ढाबावर थांबलो होतो. या ठिकाणी थांबलो, भाऊ म्हणे बाहेर टेंट लायले म्हणे, मत मत काही जागा नाही म्हणे. म्हटलं चालेल, काही विषय नाही भाऊ म्हटलं. पण मंडळी मी टेंट लावा आणि रातले मस्त झोपी गो. चार वाजले असा जबरदस्त पाणी चालू आहे ना. काल मी इंस्टाग्रामला व्हिडिओ पोस्ट करत होता की महाकाल महाराज तुम्ही पाणी तर काही पाणी राहणेच म्हटलं, पण बाबांनी कृपा दे का एक महाकाल भक्त ऐकली ना, मला असं वाटस की आज दे का तुम्ही इथलं जबरदस्त पाणी पडेल आडे या ठिकाणी, ज्या ठिकाणी मी अतिशय आपल्याकडे पन्ना का नाही ते काही माहीत नाही, पण ते का तुम्ही सगळं डायरेक्ट आपला टेंट एक आजू वल्ला आहे आणि आपला टेंटमध्ये काही पाणी घुशी घेते रातले आहे ते का अरे या बरंच आहे या ते का या साईडले बी पाणी इराणं आहे. कसं आहे जे ओलं आहे ना त्यामुळे ते पाणी इराणं. तर आता विषय असा आहे की पॉवर बँक आणि मोबाईल वगैरे चार्जिंग करलो तर आपण चार्जर काढले. चला आता मस्त चार्जर चार्जिंगला लाईत होतो आपण आता. म्हणजे विषय कसा आहे चार्जिंगला विषय आपण ना काही काही राहत नाही. अंकल इसको चार्जिंग पे लगा, चार्जिंग या ठिकाणी चार्जिंग लावतो मंडळी आपण याला आधी उभं गेलो होतं बघा, तिथं मस्त एकदम मजेमध्ये होती या साईडला, पण मीच पाणीमध्ये ओला होत होते तिकडं. तिला इकडे उभी करून दिली होती, यांनी शेड लावून घेतलं होतं बघा, हे आता खोललंय त्यांनी आता. तर आता मस्त ब्रश वगैरे करूया, कारण की पाणी इकडेच होतं रात्रभर, काही पाणी होतं नाही माझ्याकडे, पण तरी पण बॉटल होती अर्धी भरली होती. तर आता घेतलं पाणी त्यांच्याकडनं, आता ब्रश करूया आपण मस्त. आंघोळीचं काही वाटत नाही मला इकडं, की आंघोळ होऊ शकते बुवा आपली इकडं. बघू आता काय होतं काय, ब्रश वगैरे करूया फक्त. तर मंडळी आपले शिवशक्तीला लिशन आपण निघूत तर नाही का ते बारीक बारीक पाणी चालू होता मंडळी, पण म्हणता आता निघाशिवाय टायाने आपले निघणं ते आता नाही तर तरी निघणं ते, त्यामुळे चला बारीक बारीक का होईना. रेनकोट वगैरे पहिली बॅग मग काढली ना हातशे, कसं आहे जर चालू घ्या अचानक तर काही सांगता येत नाही भाऊ, देव ना काही खरं नाही, बघ बी चालू होईल जास्त. ते आपली सायकल ते का आपण पार्क करेल आणि या ठिकाणी मी उभा आहे. या ठिकाणी ते भंडारा चालू होता आणि का पाणी पिवानी व्यवस्था चालू आहे, म्हणजे गावाना भंडारा आहे बडा. अंकल जी यहाँ पे भंडारा है क्या?
हाँ भंडारा.
अ, माता जी का क्या?
नहीं, बाबा रामदेव.
बाबा रामदेव का, ठीक आहे. तर मंडळी त्या म्हणे भोजन करून सुनत जा म्हणे, भोजन करके जाओ ऐसा बोले उन्होंने. तर तेचले वाटलं की टाईम किती लागेल तर पाहून त्या म्हणे बारा वाजले म्हणे. म्हटलं इतला टाईम तर काही थांबला नाही, मग नाश्ता वगैरे करला म्हणे, पोहे बनायला होतं तेच नाही, पोहे चहा वगैरे आपण पिलेला ते खाईलेले, पोहे खावायचे आपल्या ते, मग ते आपण निघ सुद्धा ते. बाकी तेच नाही भंडारा तयारी चालू आहे ते का, आणि मिरच्या वगैरे कापी ना मंदिर जी का.
वो मंदिर का फोटो ले लो.
हाँ चला, तुम्हाला बाबा रामदेवनं दर्शन करायला दिसणार ते. जय बाबा रामदेव की. त्यांना निवद वगैरे लावून गेला आहे त्यांनी. आणि आता मस्त आपण निघू ताडे ते पोहे वगैरे खावायला झाले, आपलं चहा पण प्यावे घ्या भाऊ त्या म्हणे ते का म्हणे आता तुम्ही इच्छा म्हणे तुमले जर सामान सांगा म्हणे आम्ही. मग म्हटलं मला टाईम होईल म्हटलं, मग आता चला जाऊ द्या, निघूया आपण पुढे. ते काय ते पुढे आता काय करतोस, एक दोन वाजले म्हणे गाव बडा गावाला सांगितलं तसे मग पंगत लागी, पंगत होईन, पंगत बट्टीन, त्यामुळे काय टाईम होईल भाऊ. बाकी आहे ते काय या साईडला ना ते काम चालू आहे. नाही समोर कितला भारी व्ह्यू राहत, काहीतरी पहाड सारखं आहे ते, डॅम वगैरे बनायला तसे ते का. आणि मागे पहाड आहे पर्वत, इथलं भारी दिखी राहणार डायरेक्ट. कोणता तरी पूल आहे हो, म्हणजे डॅमच येतो, पाणी आडायला तेच नाही शिवशक्ती. तर मंडळी आपल्याकडे पाणी तर सरी झालं होतं, बॉटल मग काही पाणी होतं नाही, तर भरं होतं, पण अर्ध तडे पिलीन तर आणि अर्ध रस्ता पिवाय गे. तर शिवशक्ती आडे उभी करते नाही. आणि ते का आपलं रांजण होतं आडे, रांजण में पाणी भरा आपण, खाली होता अर्धा पण तरी पण थोडंफार शे म्हटलं तर भरले ना. आता आडे चिप्स वगैरे वाला त्या राहतात नाही का भाऊ, केळी ना वेपर वगैरे विकतस त्या, तेच ना दुकान तिकडे राहणार आडे, पण ते अजून काही येईल नाही येत, खाट वगैरे पडेल आडे. तो थोडा टाइम आडे बसूया. वातावरण पाणी पाऊस नाही पण मंडळी इथलं बेकार गरम करा ना डायरेक्ट, पुरं बेकार डायरेक्ट सायकल चालेल नाही राणी. देखा तुम्ही ऊन ना पत्ता नाही, पण वातावरण असं आहे की इथला बेकार गरम होईल ना, लय बेकार काम आहे. तर आता मंडळी इंदूर राहिले आडे पासष्ट किलोमीटर आणि मी चाललो आते पंचवीस किलोमीटर चालू घुमे आते. म्हणजे सकाळी आम्ही नऊ वाजता निघेलो तू आणि आते साडे अकरा वाजता मी गेलो, तर तीन ते चार तास मग आपण पंचवीस किलोमीटर काढता का. तर आता संध्याकाळपर्यंत तर आपण बेडीत असू, तो काही विषयच नाही. नाही ते काय आपले पेरू दिनतात भाऊना दुकान होतं, भाऊ म्हणे रस्ता मजा असे तो कुठे बिपडे खायला तो म्हणे, तर काही विषय नाही. तर आठ कमीत कमी दहा ते पंधरा किलोमीटर मागे तो भाऊ देईन आपले. आणि आठ जागा पण मस्त आहे. तर आता मस्त पेरू वगैरे खायलू, आपला नाश्ता तर होई झाला होता पण हाही खात तो थोडाफार अजून आधार भेटी दे आपले, तर काही नाही. आणि फळ फळावन खात राहा ना मंडळी, त्यांनी इम्युनिटी पॉवर आहे आपली स्ट्रॉंग रास आणि इम्युनिटी आपली कमी होत नाही असं मला म्हणणं आहे. बाकी चला महाकाल कृपातून भेटी तर घे, पण आता पुढे जात होतो आपण आपण पीथमपूर. तर मंडळी आज आपले पीथमपूर मा एक भाऊ आहे, भाऊना कॉल होता की भाऊ म्हणे आपल्याकडे इलाज म्हणे संध्याकाळी आपल्याकडेच थांबजो म्हणे. तर भाऊना दोन तीन दिन जाईन पहिले कॉल आले माले. तर भाऊने जे गाव आहे पीथमपूर, तर ते उज्जैन आपलं इंदोरपासनं वीस ते पंधरा पंचवीस किलोमीटर दूर आहे. तर मग आपल्या भाऊकडे थांबणं पडेल. मग उज्जैन आपला मग पडून देणार आपण डायरेक्ट उज्जैन मारा शकतो.
बरोबर आहे. आपले ते का ते घाट सेक्शन लागी, घाट सेक्शन आरंभ. तर या साईडतून असा त्या दोन्ही पहाडासना मधमे अहो घाट आहे. तर अहो इंदोर रस्त्याला पहिला घाट लागणार मला ते, म्हणजे तर आपलं सेंदा फाईन तर इंदोरपर्यंत अहो पहिला घाट लागणार. मग बिजासन्ना घाट तर लागणार होता आपले. चला आते चढू आपण घाट. आणि घाट चढान म्हणा मंडळी तर आपली शिवशक्ती दम सोडतेस. म्हणजे आपल्या आडे घाते लोटत लोटत सायकल लागते नाही पडी. घाट दोन किलोमीटर नाही का तीन किलोमीटर नाही, जास्त नाही आहे, दोन ते तीनच किलोमीटर नाही होई, एवढा मोठा घाट नाही आहे. चला चढू जाते महाकाल महाराजा नाव लिहिते. ते सुरू होईल मंडळी. तो आपल्याकडे एक गणेशजीना मंदिर दिसते, सिद्धिविनायक गणेश मंदिर. पुजारी आपले भला राहत. ओके, तर ते पाणी आडे पाणी पिलूत आपण मस्त. आणि महाराजी ते आपले भले राहत मंदिर मग. चला जाऊ, काय विचारतो काय नाही. आणि आपले शिवशक्ती आते चढायला तयार आहे घाट. ती पण लोटत लोटत आपले चढाव नाही, तिथं चढायला तयार आहे. चढाव ना आपले असं आहे आणि असं आहे वाटतं, सगळं झाडून एरिया या साईड. चला आता पुजारीन ते आपल्या भल्या राहणार जाऊ देऊ आपण आता. आणि गणपती महाराजांना आशीर्वाद पण लिहिलूच. हे बघा गणपती महाराजांचं मंदिर आणि ते पुजारी इकडं. गणपती महाराजांना दर्शन करून झालं मंडळी आपलं. आणि लवकरच आपला महाराष्ट्रामा म्हणजे आपला पुरा भारतमा गणपती महाराजांना आगमन होईल ना, तेच नाही आले आपले लवकरच आशीर्वाद दिदी ना. काय ते का गणपती महाराजांच्या. आणि या आडे पुजारी बसेल. एवढा घाट चढणू शिवशक्ती लोटी लोटी मान्य आहे, पण व्ह्यू इथला भारी हिरा ना की जेवढा थकेल होतो तेवढं बडं विसरी गु. हाय दे का तुम्ही स्वतः दे का, हाय दे का कितला भारी दिखी राहणार आहे. हवा असा व्ह्यू हिरा डायरेक्ट एक नंबर. आता काही नाही, आता बडं सपाट आहे. एवढी चढती फक्त ते काही ट्रक जायला नाही तेवढी. ट्रक काय खराब झाले काय माहिती, तो साईडला रॉंग साईडला राहा म्हणून. चला आता होई गया आपलं काम, चढाय घ्या घाट. मग आता शिवशक्ती काम आहे, आता शिवशक्तीवर आहे बडं. तर मंडळी घाट तर चढाय झाले आपला, पण व्ह्यू चेक करा तुम्ही एकदा. आहे ते का आता पुढे अजून एक घाट आहे का काय माहिती. नाही नाही नाही, जय श्री महाकाल, घाट समाप्त. वा तो बात बन गई बाई, लय भारी काम झालं बरं. घाट समाप्त होई गया म्हणजे आपलं. आता आपली शिवशक्ती चालली मंडळी एकदम टपेटप. आणि बारीक बारीक पाणी बी चालू होई जायले, एकदम मस्त मजा येईल डायरेक्ट. आणि वातावरण ते का तुम्ही सगळे धुवारीच धुवारी होई जायले, बारीक बारीक शिताळा चालू आहेत ना म्हणून. तर आपले लवकर काढणी पडी शिवशक्ती. पाणी मस्त आपण म्हणजे आडिक निघावून आपण लवकर.
मंडळी, या ज्या सगळ्या पहाड दिख राहत ना, अहो घाट, आपण घाट येतो, घाट क्रॉस करीशी ना आपण आता घाट क्रॉस करायला जायले. तर आपण आता झाडखाली थांबले, थांबूया म्हटलं थोडं. माते नाही सुद्धा आपण मानपूर राहिले आणि चार किलोमीटर आणि इंदोर राहिले पंच्याण्णव, इंदोर पंचावन्न किलोमीटर राहिले मंडळी. आणि आपल्यासाठी जाणं आहे, काय बोलणं होतं, पीथमपूर, हा पीथमपूर, पीथमपूर राहिले आणि मंडळी पंचवीस किलोमीटर. तर पंचवीस किलोमीटर आपले संध्याकाळपर्यंत काढणे आहे. आणि आता दुपारना दोन वाजणार मंडळी. तर आता थोडं बागे बाकी जाऊन म्हटलं पंचवीस किलोमीटर चालणं आहे, काही जास्त चाललं नाही आहे. देखाल की तर आपण दीडच तासमध्ये पंचवीस किलोमीटर काढले तू. आता सगळा उतार भाग आहे असं वाटा ना मारले, देखू जाते काय होस काही नाही. तर पुढं गाडीचा ऍक्सिडेंट. तर मंडळी आडे पुढे गाडीने ऍक्सिडेंट होऊ जायले. लगा तो नाही किसी को. कोथमीर भाजीपाला गाडी होती वो आहे मंडळी, लागणार नाही बोले ते लाईच जरा की लगा तो नाही किसी को. ड्रायव्हर लागेल नाही एवढं, बाकी भाजीपाला तर नुकसान होईल ना. काय गाडी चालवतं सर, काही समजत नाही. तर तुम्ही व्ह्यू चेक करा होते का, थोडा पहाडच पहाड आहे डायरेक्ट. तर मंडळी पुढे द्यायला तुझा आपण आता रस्त्यावर, तर आपले महाकाल बघ भेटणार. भाऊ कुठला आहेत?
दोंडाईच्या.
दोनाही जण आहेत.
दोंडाईच्या.
आता येईल का बरं दोनाईचा शिंदखेडा नंदुरबार का वडे खानदेशनी मंडई भाऊ. तर मागे तिकडे आपण गणपतीच्या मंदिराजवळ, गणपती मंदिर जो काय आपण तिकडे थांबलो ना मंडळी पाणी पिवाले. पुजारीन त्या बोलतात की महाराष्ट्राने कावड जायले म्हणे, तर नांदगाव नाहीत म्हणे. पण हे आता आपला खानदेशना पोर आहेत बडा. जय श्री महाकाल. कोठे चालू करू तुम्ही आता?
दोंडाईच्या.
दोनाईचातून का? आणि आज कितला तुम्ही घेत?
आज सात दिवस होईल.
सात दिन घेत. किती लोक आहेत?
आम्ही चाळीस लोक.
चाळीस लोक आहेत. तो सत्तर का सांगा थांबले.
नाही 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 नाही, चाळीस लोक आहे.
असं आहे का? गाडी आहे का पुढे?
हा, गाडी आहे ना, रथ आहे, गाडी आहे, त्याच्यानंतर कावड घेऊन चालू आहे.
गाडी बी आहे. चांगलं आहे, चांगलं आहे. कितला दिन लागते ना गो?
अजून तीन दिवस लागतील.
तीन दिन मग पोच जात का? चला भाऊ. नाही का आपले महाकाल बघ भेटणार. जय श्री महाकाल. तर मंडळी आपण आता बाउंतेसनीची कावड यात्रा आहे ते का महाकाल महाराज आणि विराजमान होईल. हे आपला पुजारी. जय शंभू नारायण. हाय आपली कावड यात्रा आहे आणि महादेव. आणि या दे का हाय आपली बडी खानदेशी पब्लिक आहे ते का. या बडे बडा चाय वगैरे चालू आहेच नाही आता. तर आपण पण आता भाऊंच्या समस्त व्हिडिओ वगैरे बनवत कावड यात्रा करा, आपला माणसाला पुढे करा ना, बरोबर आहे की नाही भाऊ? तर तुम्ही आते कट लावून जाशात पीतमपूर लावून का?
आता पीतमपूर लागून. हा, पीतमपूर लागून.
आपला पण तट लावूनच आहे.
हा, पीतमपूर लागून.
कोण?
हे सगळे कावडे आपले.
हा हा
आणि आमचे भाऊसाहेब जे आमचे मार्गदर्शक आहे हे.
कोण? टोपीवाले हे मार्गदर्शक आहे का आपला?
हा, हे मार्गदर्शक आहे आमचं.
नाव सांगता तुमनं? शशिकांत राजपूत. हा आई बडी आपली पब्लिक आहे बडा. जय श्री महाकाल. तर मंडळी विषय असा होई की पाणी चालू आहे घ्या ते का तुम्ही पाणी पडेल ना बरं भाऊ. महाकाल महाराजने ऐकली ना आपलं, कारण की मी इंस्टाग्रामला एक व्हिडिओ सोडला होता की महाकाल महाराज काही पाणी पाडा आणि पण नाही, महाकाल महाराज तर महाकाल महाराज आहेत. बघताच ना तर ऐक तसंच पाणी चालू आहे. कावड चालले भाऊ आता. जय श्री महाकाल. तर मंडळी आता आपण भाऊंचेच नाव दिले जे की आपला जानवान आहेत. भाऊ आपलं नाव सांगून द्या.
सौरभ संजय कापडणे. नमस्कार.
सौरभ कापंडे. तर भाऊ जानव्याचे म्हणजे आपला अंमळनेर तालुका ना जे तर कावड यात्रा त्या बी सांगेल आणतात आपले कावड यात्रावाला की आम्ही पण पीथमपूरला चाललो म्हणे, आमना बरोबर चाल म्हणे भाऊ. म्हटलं भाऊ आपले आपल्या मित्रांना कॉल येले त्यांना जो की जाणं म्हटलं. तर भाऊ जो आपण आता येईलेत तर आपण आता हे नाश्ता पाणी चालू आहे आपला. आणि भाऊने आता शिफ्टिंग व्हायला दोन दिन पहिलेच भाऊ आता कंपनी माड जॉबले आणि असं तेच ना रूम येते का ते आपले शिवशक्ती पार्क करेले. तर आता अंघोळ वगैरे करीश ना आपण फ्रेश होऊ आले. चला आता पहिले नाश्ता करलो. नाश्ता चाललाय. ही गोड शेव, इकडं खारीक आहे, मुरमुरे आणि पोह्यांचा चिवडा. असं भाऊ आणावं लागतं भाऊ, बॅचलर मुलं आहे काय भाऊ.
मग
भाऊची आता आता शिफ्टिंग व्हायले भाऊने आणि भाऊने का भरून बरं बांधलेले. मंडळी आता सगळा भाऊंचेच नाही आपला सत्कार वगैरे करेले. तर आपली शिवशक्तीने मस्त फुलार वगैरे दिले. तर भाऊन त्या जानवान आहेत आणि आईचे सगळे आपल्या मंडळी देखील आहात तुम्ही. आई आपली सगळी बऱ्हाणपूर्णी मंडळी, बरोबर ना? जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र, जय खानदेश.
जय महाराष्ट्र, जय खानदेश. वरण भात, पोळी आणि पाटोळींची भाजी. तर एकदम आपलं खानदेशी जेवण आहे. आणि भाऊन त्यांची इकडे मेस लावली तर तिकडेच आपण आलोय. तर हे भाऊ पण आहे नाशिकचे. भाऊ आपलं नाव सांगून द्या.
यश मारू पाटील नाव आहे माझं.
आणि भैयाजी आपका नाम?
विशाल.
आणि काका त्यांची मेस आहे. काका आपलं नाव सांगून द्या.
नितीन सोनवणे.
गाव कुठलं आपलं खानदेश म्हटलं?
डेकू, तालुका अमळनेर.
डेकूचे का? डेकू धरणगाव, बरोबर.
डेकू धरणगाव.
तर आपला खानदेशचे भाऊ त्यांची इकडे मेस होती तर इकडे आलोय आपण आता जेवणाला. तर मंडळी आपला आजचा ब्लॉग इकडे समाप्त होतोय. आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर उद्या आपण इकडे निघू उज्जैनसाठी. तर चला, जय श्री महाकाल, जय महाराष्ट्र, जय खानदेश. वरण भात, पोळी आणि पाटोळींची भाजी. तर एकदम आपलं खानदेशी जेवण आहे. आणि भाऊन त्यांची इकडे मेस लावली तर तिकडेच आपण आलोय. तर हे भाऊ पण आहे नाशिकचे. भाऊ आपलं नाव सांगून द्या.
यश मारू पाटील नाव आहे माझं.
आणि भैयाजी आपका नाम?
विशाल.
आणि काका त्यांची मेस आहे. काका, आपलं नाव सांगून द्या.
नितीन सोनवणे.
गाव कुठलं आपलं खानदेश म्हटलं?
डेकू.
डेकूचे का?
मनेर.
डेकू धरणगाव.
डेकू धरणगाव.
बरोबर. तर आपला खानदेशचे भाऊ त्यांची इकडे मेस होती, तर इकडे आलोय आपण आता जेवणाला. तर मंडळी, आपला आजचा ब्लॉग इकडे समाप्त होतोय आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर उद्या आपण इकडे निघू उज्जैनसाठी. तर चला, जय श्री महाकाल, जय महाराष्ट्र, जय खानदेश.